नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजी नाईट कॉलेज येथे वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. देशभक्त बाबासाहेब भाऊसाहेब खंजिरे शिक्षण संस्थेचे Night College of Arts and Commerce Ichalkaranji व यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ अभ्यास केंद्राचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ दोन हजार चोवीस पंचवीस प्रमुख पाहुणे माननीय श्री श्रीराम पचंद्रे, कार्यकारी संपादक, दैनिक पुढारी यांच्या शुभहस्ते पार पडला. यावेळी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य खानात सर व उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते वृक्षास जल अर्पण करून सुरुवात करण्यात आली. वर्षभरामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन केलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना गुणगौरव करण्याहेतू ट्रॉफी व सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य खानात सर यांनी विद्यार्थ्यांना पुढील जीवनासाठी शुभेच्छा दिल्या, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीराम पचंद्रे यांनी विद्यार्थी दशेतील आठवणींना उजाळा दिला. यावेळी मान्यवरांच्या शुभहस्ते B A, B Com, M C J या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार केला. या प्रसंगी कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक खानात सर, सूत्रसंचालन डॉक्टर जीवन पाटील सर, वार्षिक अहवाल वाचन डॉक्टर रामेश्वर सपकाळ सर यांनी केले, तर प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय श्री राहुल खंजिरे साहेब, चेअरमन, इंडस्ट्रियल इस्टेट इचलकरंजी, खंजिरे शिक्षण संस्थेचे चेअरमन अरुणरावजी खंजिरे साहेब, तसेच मुर्दंड्यांना यांचेसह प्राध्यापक सौरभ पाटणकर, अभिजित पाटील, क्रीडा शिक्षक देवेंद्र बिरनाळे पाटील सर यांचेसह आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरते शेवटी आभार प्रदर्शन डॉक्टर रविकिरण कोरे सर यांनी केले व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. आपण इथे दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. Night College of Arts and Commerce and Yashwantrao Chavan अभ्यास केंद्राच्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा हा गुणगौरव सोहळा प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडतानाची दृश्य आपण बघतोय. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा ताज्या घडामोडीसाठी फक्त शिवराज न्यूज, महाराष्ट्राचा नवा ब्रँड.